धामणगांव रेल्वे तालुक्यातील निंभोरा बोडखा गावात एकोणीस वर्षीय शेतकरी मुलीचा अकाली मृत्यू. अवकाळी पावसाने आणि पीक न झाल्यामुळे वाढलेल्या आर्थिक तणावामुळे तिने स्वतःच्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. चला जाणून घेऊया या हृदयद्रावक घटनेचा सविस्तर आढावा.
ही घटना निंभोरा बोडखा, तालुका धामणगाव रेल्वे येथे उघडकीस आली. एकोणीस वर्षीय मृत तरुणी शेतीचे काम स्वतः सांभाळत होती. तिचे वडील काही वर्षांपूर्वी निधन पावले होते. मृत तरुणी आई आणि भावासह राहत होती आणि धामणगाव रेल्वे येथे शिक्षण घेत होती. स्थानिक सूत्रांनुसार अवकाळी पावसामुळे आणि पिके न झाल्यामुळे तिला शेतीत मोठा तोटा झाला. वाढत्या आर्थिक तणावामुळे ती मानसिक तणावात होती. नागरिकांचं म्हणणं आहे की पीक न झाल्यामुळे आणि आर्थिक अडचणींमुळे तिने ही अंतिम पाऊल उचललं असावं. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा केला आणि मृतदेह धामणगाव रेल्वे ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविला. संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून नागरिक हळहळ व्यक्त करीत आहेत. या प्रकरणामुळे पुन्हा एकदा ग्रामीण भागातील आर्थिक संकट आणि शेतकरी आत्महत्यांचा प्रश्न चर्चेत आलाय. शेतकरी कुटुंबातील मुलीच्या अकाली मृत्यूने ग्रामीण जीवनातील कठीण वास्तव्य उघड झाले. पिके न झाल्यामुळे आणि आर्थिक तणावामुळे अनेक तरुण आणि शेतकरी आत्महत्येस प्रवृत्त होत आहेत. ही घटना फक्त एका कुटुंबाची शोककथा नाही, तर ग्रामीण महाराष्ट्रातील आर्थिक संकटाचे, पावसावर अवलंबून राहणाऱ्या शेतकऱ्यांचे आणि मानसिक आरोग्याचे गंभीर वास्तव्य समोर आणणारी घटना आहे. प्रशासन आणि स्थानिक समाजाने तातडीने यावर उपाययोजना करण्याची गरज आहे.